Disha salian प्रकरणामध्ये वकिलांनी थेट तुमचं नाव घेतलंय, उद्धव ठाकरेंचं नाव घेतलंय, आदित्य ठाकरेंचं घेतलंय आणि आदित्य ठाकरे ड्रग्ज व्यापारामध्ये सहभागी आहेत असं ते वकील जे आहेत निलेश ओझा त्यांनी आरोप केलेला आहे.
कोर्टात गेले आहेत ना ते, जाऊ ना कोर्टामध्ये, बघू ना आम्ही. माझं नाव घेतलंय किंवा अजून कोणाचं नाव घेतलंय त्याच्याविषयी मला चिंता नाहीये. एखादं प्रकरण खोटं करायचंच ठरवल्यावर खोटी माणसं उभं करणं, खोट्या कथा रचणं, त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षानं पडद्यामागून ताकद देणं, वकील पुरवणं, वकिलांना पैसे देणं, याचिकाकर्त्यांना पैसे देणं, या सगळ्या गोष्टी गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये होत आहेत. त्यातली disha salian याचिका आहे या संदर्भात याचिका, आणि योग्य वेळी आम्ही याचं बिंग फोडणार आहोत. आम्ही मजा बघतोय काय काय चाललंय, कुठे कुठे भेटीगाठी होत आहेत, कोण कोणाशी कोणत्या पद्धतीनं फोनवर बोलताय. फक्त मुख्यमंत्रीच फोन ऐकतायत असं नाही विरोधकांचे, आमचे फोन मुख्यमंत्री ऐकतायत असं नाही, आमच्याकडेही काही यंत्रणा आहेत, आमच्याकडेही काही माहिती आहे की या सगळ्या मागे, आमच्या सगळ्यांच्या मागे जे षडयंत्र उभं केलं जातंय त्याच्या मागे काय काय चाललंय याची माहिती विरोधी पक्षाकडे सुद्धा असते.
सर, एक प्रश्न असा आहे.
हा काय
सर, प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणालात व्यंगाकडे व्यंग म्हणून पाहिलं पाहिजे, पण एका नेव्ही अधिकाऱ्याने उद्धव ठाकरेंचं व्यंगचित्र टाकलं, त्यावेळी त्यांना शिवसैनिकांकडून मारहाण झाली होती आणि कंगना राणावत यांच्यावरही बुलडोजर चालवला गेला. तर मग व्यंगाकडे व्यंग म्हणून पाहिलं पाहिजे असं म्हणताना राजकीय पक्ष.
मुंबईला पाकिस्तान म्हणणं हे व्यंग आहे का? मी तुम्हाला माझा प्रश्न आहे, मुंबईला पाकिस्तान म्हणणं हे व्यंग कसं असेल? हा देशद्रोह आहे. मुंबईला पाकिस्तान, कंगना राणावतने सांगितलं मुंबई हे पाकिस्तान आहे. मुंबईला पाकिस्तान म्हटल्यावर ज्या मराठी माणसाला किंवा ज्या भारतीय नागरिकाला चीड येणार नाही, ही व्यक्तिगत टीका नव्हती, ही आमच्या महाराष्ट्राच्या राजधानीवर, देशाच्या आर्थिक राजधानीवर केलेली भयंकर टीका. पाकिस्तान चालेल का तुम्हाला? पाकिस्तानात राहायला आवडेल का मला सांगा. उद्या दिल्लीला कोणी पाकिस्तान म्हटलं, मी स्वतः जाईन त्याच्यावर हल्ला करायला. दिल्लीला पाकिस्तान म्हटलं तर हा देश आहे, हा हिंदुस्थान आहे, हा भारत देश आहे. तुम्ही या भारत देशातल्या कोणत्याही भागाला पाकिस्तान, बांगलादेश म्हणू शकत नाही.
पण सर, त्या वृद्ध नेव्ही अधिकाऱ्यांनी तर फक्त व्यंगचित्र टाकलं होतं उद्धव ठाकरेंचं.
व्यंगचित्र काय टाकलं तर आपल्याला माहिती आहे का? ते व्यंगचित्र पाहून घ्या.